व्हिडिओ निर्मिती करणाऱ्या गुणवंत शिक्षकांचा सत्कार. सावनेर, जिल्हा नागपूर, पाच मे दोन हजार पंचवीस. पंचायत समिती सावनेर अंतर्गत आज एका प्रेरणादायक व उत्साहवर्धक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिक्षक व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंत शिक्षकांचा बक्षीस वितरण समारंभ पंचायत समितीच्या कार्यालय सावनेर येथे संपन्न झाला. कार्यक्रमास गटविकास अधिकारी माननीय श्री मनोजकुमार हिरुडकर, गटशिक्षणाधिकारी माननीय श्री कश्यपजी सावरकर, विस्तार अधिकारी माननीय श्री पुरुषोत्तम मुंडे व श्री बलवीर साहेब, तसेच केंद्र प्रमुख श्री राजेंद्र भलवतकर, नांदगोमुख केंद्र प्रमुख उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या शिक्षकांचा सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व रोख रक्कम देऊन गौरव करण्यात आला. बक्षीसप्राप्त शिक्षक पुढीलप्रमाणे: एक. श्री प्रदीप रामनाथ पडवाल, जिल्हा परिषद शाळा खुर्सापार, प्रथम क्रमांक, विषय परिसर अभ्यास. दोन. श्री शरद रामचंद्र काकडे, जिल्हा परिषद शाळा खुर्सापार, प्रथम क्रमांक, विषय मराठी. तीन. श्रीमती सुनीता प्रल्हाद नाईक, नगर परिषद शाळा सावनेर सुभाष हिंदी, द्वितीय क्रमांक, विषय मराठी. चार. श्री माणिक वामनराव रामटेके, पी एम श्री नगर परिषद अभ्यंकर शाळा सावनेर, तृतीय क्रमांक, विषय मराठी. पाच. श्रीमती कल्पना बाबूराव चौधरी, जिल्हा परिषद शाळा नागलवाडी, प्रथम क्रमांक, विषय गणित. सहा. श्रीमती वर्षा अमीन सय्यद, जिल्हा परिषद शाळा नंदापूर, द्वितीय क्रमांक, विषय परिसर अभ्यास. सात. श्रीमती आशा प्रमोद झिलपे, जिल्हा परिषद शाळा बोरुसवाडा, प्रथम क्रमांक, विषय विज्ञान. आठ. विषय तज्ज्ञ Rahul Wankhede सर यांना सुद्धा बक्षीस प्रदान करण्यात आले. या उपक्रमातून शिक्षकांनी तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षण अधिक परिणामकारक कसे करता येईल याचे उत्कृष्ट उदाहरण सादर केले. यामुळे विद्यार्थ्यांचा सहभाग व आकलन वाढण्यास निश्चितच मदत होणार आहे. शिक्षकांनी पारितोषिकाचे अपेक्षा न करता कोणत्याही स्पर्धेमध्ये सहभागी घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. वर्गातील जे विद्यार्थी मागे असतात अशा विद्यार्थ्यांना आपल्याला समोर कसे आणता येईल यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करणे गरजेचे आहे.
असे अपेक्षा माननीय गटविकास अधिकारी हिरुडकर साहेब यांनी व्यक्त केली. त्यासाठी अशा उपक्रमाची आवश्यकता असते. तसेच गटशिक्षणाधिकारी सावरकर साहेब यांनी शिक्षकांनी आपल्या अध्यापनात नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात कशी भर पडेल याचा शिक्षकांनी विचार करून त्याप्रमाणे आपलीही शैक्षणिक साहित्याची निर्मिती करण्याची तयारी ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त केली. विजेत्या शिक्षकांचे अभिनंदन करत अशा उपक्रमातून इतर शिक्षकांनाही प्रेरणा घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मीकांत पोटोडे यांनी केले आणि संपूर्ण कार्यक्रम वातावरणात उत्साह, कौतुक आणि प्रेरणा यांचा सुरेख संगम पाहायला मिळाला. अशा प्रकारे कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. धन्यवाद.